नाशिक. बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकाला फाशी द्या, तहसील कार्यालयावर मूक मोर्चा. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथील एका खासगी शाळेतील 13 वर्षाच्या अल्पवयीन आदिवासी विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकाला फाशी द्या अशा मागणीसाठी सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या इगतपुरी तहसील कार्यालयावर महामूक मोर्चा काढण्यात आला. नाशिक मुंबई महामार्गावरील बोरटेंबा फाटा येथून या महामूक मोर्चाची सुरुवात करण्यात आली. ज्या दिवशी ही काळीमा फासणारी घटना घडली त्या घटनेच्या दिवशी पळून जाणाऱ्या 6 शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली.
आठवड्याभरामध्ये न्यू इंग्लिश स्कूल टाकेद या ठिकाणी जी एक निंदनीय घटना घडली, 13 वर्षाच्या एका बालिकेवरती या एका नराधमाने अत्याचार केला, त्या घटनेचा मी निषेध नोंदवतो. याआधी मी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, त्यात काही मागण्या केल्यात, परंतु आज मी एक अशी मागणी करतो की जसं सर्व समाज एकत्र झालेला आहे, काही घटना ह्या किंवा काही गुन्हे हे समाजाला घात.
या मोर्चात राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, एल्गार कष्टकरी संघटना, वंचित बहुजन, रिपाई यांच्यासह मोर्चात पीडित मुलीच्या कुटुंबांसहित सर्व आदिवासी संघटना, सकल हिंदू समाज, सर्व पक्षीय सहभागी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी नायब तहसीलदार धनंजय लचके यांना निवेदन देण्यात आले.
निवेदन दिलं तेवढंच.
55-56 वर्षीय मुख्याध्यापक, 13 वर्षीय मुलगी वर त्यांनी जो अत्याचार केला आहे, ज्याचं मन संवेदनशील असेल अशा एकाही माणसाला ही घटना रुचणार नाही. कायदेशीर याचं
स्थान अतिशय उच्च ठिकाणी असतं आणि आमच्या एका ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जे सर्वसिद्ध टाकेद जी शाळा आहे ती अतिशय नावाजलेली आणि 40 वर्षापासून खऱ्या अर्थाने ज्ञानदानाचं काम ज्या शाळेमध्ये चालू आहे, आम्ही सर्वजण त्या शाळेत शिकलो आहे. पण खऱ्या खऱ्या अर्थाने या काळामध्ये शिक्षक आणि संस्थेचं जे काही शाळेकडे दुर्लक्ष आहे त्यामुळे
संस्थेला ही काळीमा फासणारी अतिशय निंदनीय कलंकदायक घटना घडलेली आहे आणि आम्ही पहिलेच निवेदन दिलेलं आहे की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टात ही केस चालून आरोपीला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यामुळे पुन्हा गुन्हा करतानाच होणार नाही. विचार करेल तीनदा की आपण हात लावावा की नाही. आपल्या नातीच्या वयाच्या मुलीवर इतका घृणास्पद प्रकार केलेला आहे, त्याला कोणतीही माफी न देता लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, नाही तर आम्ही अतिशय आंदोलन वाढून उपोषणाला सुद्धा बसू.
आपलं नाव ताई?
पल्लवी शिंदे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.